नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. सकाळचा नाश्ता असो किंवा रात्रीचे जेवण, काय बनवावा हे सगळ्यांना प्रश्नच पडलेला असतो. तर अशा वेळेस कमी मेहनतीमध्ये आणि घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये काय बरे बनवता येईल, तर असा मी पदार्थ तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी आपल्याला घरीच उपलब्ध असलेल्या पिठांचाच वापर करायचा आहे. तर एका चाळणीमध्ये मी 2 वाट्या या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेत आहे. यासोबतच 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ, जेणेकरून आपला पदार्थ हा छान खुसखुशीत लागतो. यासोबतच तुमच्याकडे इतर आणखीन कोणते घरी पीठ असतील, जसं की नाचणीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ असेल, तर ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. या ठिकाणी पिठाचं प्रमाण थोड्याशा फरकाने कमी जास्त झालं तरी देखील चालू शकतं. आपण सगळे पीठ या ठिकाणी चांगले चाळून घेतल्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकून घेऊयात. 1.5 चमचा भाजलेला जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, यासोबतच आपल्याला यामध्ये पांढरे तीळ देखील टाकून घ्यायचे आहेत. तर 2 मोठे चमचे पांढरे तीळ मी यामध्ये वापरत आहेत. एक चमचा ओवा आपल्याला हातावरती चांगला असा क्रश करून यावरती टाकायचा आहे, जेणेकरून याचा स्वाद छान आपल्या खमंग पदार्थाला लागेल. चवीनुसार मीठ आणि 1.5 चमचा आपण या ठिकाणी धणा पावडर टाकलेला आहे. आता आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो म्हणजे काकडीचं खमंग खुसखुशीत असं थालिपीठ. तर त्यासाठी आपण इथं 2 मीडियम साईजच्या काकड्या घेतलेल्या आहेत. याची सुरुवातीला या पद्धतीनं मागचं आणि पुढचं देठं काढून घ्यायचं, त्यावरती साल देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर याला सालीसकट खिसून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी साल काढून घेत आहे, कारण याची वरची साल जी मला जास्त आवडत नाही. तर आपण एका कढईमध्ये या पद्धतीनं खिसणीने असं जाडसर असलेल्या खिसणीने आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीनं आपल्याला काकडी खिसून घ्यायची आहे. जास्त याचा बारीक लगदा करायचा नाही आपल्याला, जेवढं जाडसर होईल तेवढं आपण याला खिसून घेऊयात. काकडीमध्ये खूप सारं पाण्याचं प्रमाण असतं, शिवाय खूप सारे पौष्टिक तत्व देखील काकडीमध्ये असतात. त्यामुळे काकडीचं खमंग थालिपीठ असं तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवून देऊ शकता. बरेच मुलं हे काकडी खाण्यासाठी नाक मुरडतात किंवा त्यांना कोशिंबीर देखील याची आवडत नाही. तर अशा वेळेस तुम्ही यांना या पद्धतीनं खमंग थालिपीठ बनवून देऊ शकता. तर काकडीमध्ये खूप सारं पाणी असतं, त्यामुळे काकडी आपण सगळ्यात शेवटी खिसून घेतलेली आहे आणि त्यानंतर पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्या थालीपीठाला छान असा खमंग चव यावी यासाठी आपण या ठिकाणी याचं तिखटसरपणा वाढावा यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
मी यासोबत कोथिंबीर देखील वाटून घेतली आहे, कारण याचा खमंग असा स्वाद आपल्या पराठ्यांना सॉरी आपल्या थालीपीठांना लागतो. तुम्ही यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून देखील टाकू शकता. यासोबतच इतर यामध्ये भाज्या देखील मिक्स करू शकता, जसं की कांद्याची पात, मेथी किंवा पालक देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. यामध्ये तुम्ही थोडासा कांदा देखील ॲड करू शकता. तर थोडंसं पाणी वापरून आपण या ठिकाणी हे पीठ या पद्धतीनं मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थालिपीठ आपण लगेचच करायला घेऊयात. <clears throat> थालिपीठ करण्यासाठी आपण या ठिकाणी एक सुती कपडा वापरलेला आहे. या कपड्याला आपल्याला पूर्णपणे ओलं करून याला पिळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिठाचा एक गोळा घेऊन या पद्धतीने याला थापून घ्यायचं आहे. कपडा या ठिकाणी वापरत आहोत आपण, कारण आपलं थालिपीठ थापण्यासाठी आणि ते पसरण्यासाठी आपल्याला मदत होते आणि ओला यासाठी करून घ्यायचा आहे कारण आपलं थालिपीठ आपल्या कपड्याला किंवा हाताला चिटकणार नाही. तर थापताना या पद्धतीनं थोडंसं पाण्याचा वापर करून याला छान गोलाकारमध्ये असं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर तवा गरम करून त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने रुमाल दुसऱ्या बाजूने टाकून असं हलगतपणे त्याला सोडवून घ्यायचं आहे. तर बघू शकता थालिपीठ अजिबात आपल्या रुमालाला चिटकलेलं नाही आहे आणि लगेचच आपल्याला याला या पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं थालिपीठ हे कोरडं होत नाही आणि खायला देखील खमंग लागतं. तर दोन्ही बाजूनी छान आपण याला खरपूस असं <clears throat> भाजून घेऊया. यासोबतच तेल देखील आपल्याला भरपूर वापरायचं आहे या ठिकाणी, जेणेकरून आपलं थालिपीठ असं कोरडं कोरडं होत नाही आणि तुटत देखील नाही. तर बघा दोन्ही बाजूनी आपण छान असं खरपूस याला भाजून घेतलेलं आहे. तर दुसरं देखील थालिपीठ आपण त्याच पद्धतीने या ठिकाणी थापून घेतलेलं आहे. तर बऱ्याच जणांचं थालिपीठ हा उलटताना ते लवकर रुमालापासून वेगळं होत नाही, तर त्यासाठी आणखीन एक टिप्स मी तुम्हाला सांगत आहे की तव्यावरती आपलं थालिपीठ उलटून घेताना रुमालावरती थोडासा पाण्याचा हाताने थापून घ्यायचं, जेणेकरून रुमाल हा लवकर सुटला जातो आणि लगेचच याला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा दुसरं देखील थालिपीठ आपलं अलगद या ठिकाणी रुमालापासून वेगळं झाल्यानंतर आपण याला तेल लावून घेतलेलं आहे. आता दोन्ही बाजूनी आपण याला देखील छान भाजून घेऊयात. या अगोदर देखील मी दुधी भोपळ्याचे थालिपीठ कसे बनवतात याची recipe तुमच्यासोबत शेअर केली होती, ते देखील तुम्हाला खूप आवडली, त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर हे देखील काकडीचे थालिपीठ तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुमच्या मुलांना किंवा घरच्यांना अगदी मनापासून ते खूप आवडतील. या धपाट्यांसोबत तुम्ही लोणी, दही किंवा साय देखील सर्व करू शकता, खायला एकदम मस्त लागतात. तर काकडीचे हे खमंग थालिपीठ अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात आणि त्यामुळे तुम्ही ते मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. कोणत्याही इनो किंवा इतर साहित्यांचा आपण या ठिकाणी वापर केलेला नाही आहे, जेणेकरून ते मुलांच्या तब्येतीसाठी हानिकारक होईल. तर असा पोटभरीचा नाश्ता आणि खमंग पदार्थ तुम्ही मुलांना नक्की बनवून द्या. recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा, शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.